Rupaswi Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज मी आपल्याला कारल्याचा सांबार दाखवणार आहे. कारल्याचा सांबार करण्यासाठी मी एक कारलं घेतलेलं आहे. कारल्याचा काटेरी भाग मी पिलरने काढून घेणार आहे. कारले चिरून घेणार आहे. कारल्याचे मोठे तुकडे करून घेतलेले आहेत. चिरलेल्या कारल्यामध्ये 1 टीस्पून हळद पावडर घालायची आहे. 1 टीस्पून मीठ घालायचे आहे. हळद आणि मीठ कारल्याला लावून मिक्स करून घ्यायचे आहे. अर्धी वाटी दही घालायचे आहे. दही लावून 1.5 तास मॅरिनेट करून ठेवायचे आहे. 1.5 तासानंतर कारल्यातले पाणी पिळून घ्यायचे आहे. लिंबा एवढी चिंच घेतलेली आहे. अर्धा तास पाण्यामध्ये भिजत ठेवणार आहे. 1.5 वाटी तूर डाळ घेतलेली आहे. चिमूटभर हिंग, चिमूटभर हळद पावडर घालून कुकरमध्ये डाळ शिजवून घ्यायची आहे. शिजलेली डाळ घोटून घ्यायची आहे. पॅनमध्ये तेल गरम करत ठेवलेले आहे. तेल गरम झालेले आहे. कारले कुरकुरीत तळून घेणार आहे.
कारले कुरकुरीत तळून झाले आहेत. प्लेटमध्ये काढून घेणार आहे. बाऊलमध्ये 2 टेबलस्पून सांबार पावडर घेतलेली आहे. सांबार पावडरमध्ये पाणी घालून पेस्ट बनवून घेणार आहे. पॅनमध्ये 1 टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. 1 टीस्पून मोहरी घातलेली आहे. मोहरी चांगली तडतडल्यावर 1 टीस्पून मेथी घालायची आहे. 1 टीस्पून उडीद डाळ घालायची आहे. उडीद डाळ खरपूस तळून घ्यायची आहे. चिमूटभर हिंग घालायचे आहे. कढीपत्ता घालायचा आहे. सांबार पावडरची पेस्ट घालायची आहे. 1 टीस्पून काश्मीरी मिरची पावडर घालायची आहे. घोटलेली तुरीची डाळ घालायची आहे. सर्व मिक्स करून घ्यायचे आहे. डाळीचे पाणी घालायचे आहे. तळलेली कारली घालायची आहे. सांबाराला उकळी आल्यावर भिजत ठेवलेले चिंचेचे पाणी घालायचे आहे. 1 टेबलस्पून गूळ घालायचा आहे. चवीनुसार मीठ घालायचे आहे. वरून चिरलेली कोथिंबीर घालायची आहे.